नमस्कार, मी रमेश कर्डिले. आपण आज Sai Horizon food management private लिमिटेडच्या माध्यमातून आपण आज पाचोड या गावामध्ये आलेलो आहे आणि या पाचोड गावचे आमचे सहकारी मित्र आमचे मुंडे सरांच्या माध्यमातून यांना 15 दिवसापूर्वी मॅट दिलेली आहे आणि ही मॅट त्यांनी 15 दिवसापासून वापरतात. तर त्यांना या 15 दिवसामध्ये काय अनुभव जाणवला असं आपण त्यांच्याकडून ऐकूया. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
बंडोरावसाहेब चंदन.
बंधुरावसाहेब चंदनशिवे, राहणार पाचोड, तालुका पैठण.
5.
तुम्ही ही 15 दिवसापासून तुम्ही वापरताय सर, तुम्हाला काय इफेक्ट वाटलं ते सांगा डायरेक्ट.
मला जो पहिला त्रास होता तो कमी कमी होत चालला. मांडीला मुंग्या येतात,
नेमका त्रास कोणता होता याचा व्यवस्थित सांगा.
तेच सांग.
कमरेचा आणि मांडीला मुंग्या येतात
हां हां.
मांडीला मुंग्या यायच्या, एका पायाला मुंग्या यायच्या,
आणि कमरेचा त्रास.
कमर जास्त प्रमाणात दुखायची.
हा, आता कमी झाला.
हां हां हां
15 दिवसात म्हणजे पहिल्यांदा जास्त मॅच घ्यायच्या आधी जादा मुंग्या होत्या मांडीला, आता कमी झाल्या.
जादा मुंग्या आता एकदम कमी झाले. तुम्ही आम्ही ज्यावेळेस आलो इथं तुमच्याकडं गाडीतून उतरलो, ज्यावेळेस तुम्ही हसले का, दोघं पण बघून हसले, तुमची फॅमिली आणि तुम्ही, त्याच वेळेस आम्हाला काहीतरी वाटलं, यांना काहीतरी जाणवलंय आणि यांना काहीतरी आपल्याला सांगायचं, म्हणूनच मग तुम्हाला हे विचारलं आम्ही.
सकाळच्याला
अजून काही रिझल्ट वाटलं तुम्हाला याच्यातून? झोप वगैरे लागण्यात?
एकदम आराम, सकाळी फ्रेश वाटत एकदम.
सकाळी फ्रेश उठतो माणूस, झोप एकदम व्यवस्थित लागते आणि तुमचा जो त्रास आहे तो त्रास कमी कमी होत चालला.
कमी कमी होत चालला.
म्हणजे तुम्ही ही मॅट घेऊन समाधानी झाले का काही वेगळं वाटलं तुम्हाला?
समाधान.
समाधानी झाले तुम्ही, असं तुम्हाला वाटलं नाही की बाबा आपले 4000 रुपये गेले पण काय सीन नाही आला, असं काही नाही गेलं?
हा,
एकदम जबरदस्त. तर बाकीच्या लोकांनी पण वापरलं पाहिजे का नाही?
100% वापरायला,
100% वापरलं पाहिजे. ज्याला त्रास आहे त्याने तर नक्कीच वापरलं पाहिजे, कारण त्यांच्या इतर पेनकिलरच्या गोळ्या म्हणा किंवा इतर ट्रीटमेंट म्हणा,
नक्कीच वापरायला पाहिजे. कंटिन्यू माझे 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस झाले गोळ्या खात होतो.
याचं तुम्हाला काही ऑपरेशन वगैरे सांगितलं होतं का अगोदर?
नाही, मग गॅप सांगितलं होतं मणक्यामध्ये, ऑपरेशनसाठी नव्हतं, MRI करायचं.
गॅप सांगितलं होता, हा MRI करायचं सांगितलं. चालते.
तिथं जायच्या आधी इथंच भेटलं, त्याच्यामुळं <laughs> भेटलं.
तुम्ही कशी कंपनीचे धन्यवाद करता, म्हणजे बाकीच्या लोकांनी पण वापरलं पाहिजे आणि तुम्ही समाधानी झाल्याबद्दल तुम्ही कंपनीचे धन्यवाद व्यक्त करता.
वापरलं पाहिजे, 100% वापरलं पाहिजे.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. जय साई होरी.